गजानना गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. एक दोन तीन चार गजानन बाबाला नमस्कार. एक दोन तीन चार गजानन बाबाला नमस्कार. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. पाच सहा सात आठ शेगावाची धरली मी वाट. पाच सहा सात आठ शेगावाची धरली मी वाट. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. नऊ दहा अकरा बारा गजानन बाबाचा गजर करा. नऊ दहा अकरा बारा गजानन बाबाचा गजर करा. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. तेरा चौदा पंधरा सोळा वारीत झाले संत गोळा. तेरा चौदा पंधरा सोळा वारीत झाले संत गोळा. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. सतरा अठरा एकोणीस वीस सतरा अठरा एकोणीस वीस गजानन बाबा शेगावात गजानन बाबा शेगावात. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना गजानना माझ्यावर कृपा करा येते मी वारीला.